नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तसेच दिव्यांग बांधव यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी खुश खबर आहे. मित्रांनो, जुलै महिन्याचे 1500 रुपये आजपासून वाटप सुरू झालेले आहे. मित्रांनो, आज बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस आहे आणि आज या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहे. बच्चूभाऊ कडू यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मग मित्रांनो, ही जी काही माहिती आलेली आहे ती आपण खात्रीपूर्णरित्या देत आहे. आपली जी योजनेची DBT पोर्टलची वेबसाईट आहे SAS Maha IT, या सरकारमान्य वेबसाईटवर ही माहिती दिलेली आहे. DBT portal सुरू झालेले आहे. तर ती कशा पद्धतीने माहिती बघायची आणि काय माहिती दिली आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया, म्हणजे तुम्हालाही कळेल की या ठिकाणी हे पैसे आजपासून वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपण sasmahait.org या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर हे पहिले जे बघा महा DBT SAS या ठिकाणी आपण क्लिक केलं की आपल्याला समोरील पेज ओपन होईल. समोरील सर्वप्रथम आपल्याला लॉग इन दिसेल, युजरनेम दिसेल, पासवर्ड, नंतर कॅप्चा कोड दिसेल. मग खाली आपण आणखी खाली यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा लाभार्थी स्थिती दिसेल. जर तुम्हाला तुमचं स्टेटस बघायचं असेल, तुमच्या योजनेविषयी सर्व माहिती या लाभार्थी स्थिती या ठिकाणी मिळून जाईल. आपण यावर व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण बघू शकता, म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल की कशा पद्धतीने आपले लाभार्थी स्थिती किंवा बेनिफिशरी स्टेटस बघायचं आहे. मग मित्रांनो, या वेबसाईटवर या योजनेविषयी सर्व काही माहिती दिलेली आहे, सर्व योजनांविषयी माहिती दिलेली आहे की कोणत्या योजनेतून कशा कशा पद्धतीने आपण अर्ज करू शकतो वगैरे. तर मग अशा पद्धतीने आपण या वेबसाईटवर खाली यायचं आहे. सिस्टीम अपडेट दिसते बघा या ठिकाणी. बघा, आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर 4 जुलै 2025 रोजी दुपारी 10:30 वाजल्यापासून ते 5 जुलै 2025 दुपारी 10 वाजेपर्यंत पोर्टलवर वरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधी पोर्टलवर सक्रिय राहणार नाही. मग मित्रांनो, आता ही वेबसाईट रन झालेली आहे, पोर्टलवर माहिती येण्यास सुरुवात झालेली आहे. आज 10 वाजेपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि त्याच्यानंतर आज 10 वाजेपर्यंत सर्व प्रोसेस कंप्लीट होऊन 10 वाजेच्या नंतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपयाप्रमाणे जुलैचा हप्ता जमा होणार आहे. मागील थकीत अनुदान अजूनपर्यंत या ठिकाणी जमा करण्यात आलेले नाही, त्याविषयी अजून माहिती नाही, परंतु लवकरच हे थकीत अनुदानसुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे जे पैसे आहे DBT पोर्टलवर पैसे वितरण करताना या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे 2 ते 3 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होत असतात. मागच्या महिन्यामध्ये 6 जून रोजी जूनचा हप्ता जमा झालेला होता. काही जणांना 6 जूनला पैसे मिळाले, काही जणांना 7 जूनला पैसे मिळाले. त्यामुळं मित्रांनो, आता 5 तारीख आहे, 5 जुलै, 6 जुलै आणि 7 जुलैपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात हे 1,500 रुपयेप्रमाणे जुलैचा हप्ता जमा होणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांची DBT पोर्टलवर नोंद आहे, याच्या आधी त्यांना जूनचा हप्ता मिळालेला आहे आणि ज्यांना मिळालेला नाही परंतु त्यांनी आता DBT process पूर्ण केलेली आहे, आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे, KYC केलेली आहे, तर अशा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांची DBT पोर्टलवर नोंद नाही, ज्यांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही, त्यांचे काही कागदपत्र त्रुटीत आहे, त्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार नाही. तरी मग अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर तहसील कार्यालयात जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपली जी काही कागदपत्र अपूर्ण असतील ती पूर्ण करून, त्रुटी पूर्ण करून, आधार व्हेरिफिकेशन पूर्ण करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. जर तुम्हाला पैसे मिळत नसेल तर तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन चौकशी करू शकता. त्या ठिकाणी तुमचं DBT पोर्टलवर नाव आहे किंवा नाही, किंवा तुम्हाला का पैसे मिळत नाही, जरी पैसे मिळत असतील पण ते बँकेत जमा होत नाही, तर मग त्या ठिकाणी आपल्याला चेक करून सांगितलं जातं की आपले जे पैसे आहेत ते कोणत्या बँक खात्यात जमा झालेले आहे, चुकून दुसऱ्या बँक खात्यात जमा झाले आहे का, आपलं नाव चुकलेलं आहे का, आपला अकाउंट नंबर चुकलेला आहे का, अशा प्रकारची सर्व काही माहिती तहसील कार्यालय संजय गांधी विभाग या ठिकाणी दिल्या जाते. आपण त्या ठिकाणी जाऊन चौकशी करा, म्हणजे तुम्हीही या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरणार आहात, तुम्हालाही हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.